माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे समर्थक निलेश थिगळे यांची निष्ठा, दांडगा जनसंपर्क आणि कामांच्या बळावर त्यांच्या पत्नी इंदिरा निलेश थिगळे यांच्याकडे उमेदवारीच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रमुख दावेदार म्हणून पाहिले जात आहे. सध्या इंदिरा निलेश थिगळे यांचे नाव कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटातून आघाडीवर असल्याचं त्यांचं समर्थक सांगत आहेत. चाकण एमआयडीसी भागातील वाहतूक कोंडी संदर्भात आवाज उठवणे, प्रशासनाशी पत्रव्यवहार व आंदोलन करण्यामध्ये त्यांनी नेहमीच अग्रगण्य भूमिका घेतली आहे. याच दाम्पत्याने पुणे लाईव्ह सोबत बोलताना काय सांगितलंय जाणून घेऊया.
नमस्कार, मी सौभाग्यवती इंदिरा निलेश थिगळे.
नमस्कार, मी निलेश श्रीपती थिगळे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आम्ही दोघंही पती पत्नी गेल्या 7-8 वर्षापासून अण्णांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागावरती वेगवेगळ्या समस्यांवरती काम करतो आहे. जसं की आपल्या भागामध्ये सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे चाकणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या वाहतूक कोंडीसाठी सोडवण्यासाठी PMRDबरोबर पत्रव्यवहार करणे असेल, पाठपुरावा करणे असेल, वेळोवेळी आंदोलन करणे असेल, या सगळ्या गोष्टीत आम्ही पती पत्नी कायमच पुढे राहिलेलो आहोत. दुसरा प्रश्न म्हणजे आपल्या भागामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना कुठेही त्या ठिकाणी कंपनीमध्ये न्याय मिळत नाही. अनेक तरुण आमच्या भागातले या ठिकाणी बेरोजगार आहेत आणि स्थानिक तरुणांना कंपनीमध्ये कामाचे ठेके मिळावे यासाठी सुद्धा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहे. आणि तिसरा प्रश्न म्हणजे आपल्या भागामध्ये वाढत्या लोकसंख्यामुळे विजेचा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळं गेल्या 7-8 वर्षामध्ये अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भागामध्ये आम्ही जवळपास 50हून अधिकच्या डिप्या मंजूर करून प्रत्यक्षात त्या ठिकाणी त्या भागामध्ये दिलेल्या आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला अनेक समस्यांवरती काम करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागामध्ये स्थानिक लोकांचे जे प्रश्न असतील, ज्याच्यामध्ये तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, MSCB office असेल, सरकारी हॉस्पिटल असेल, या सर्व शासकीय संस्थांमध्ये अधिकाऱ्यांशी समन्वय साधून नागरिकांचे कायमच प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही दोघंही पती पत्नी गेल्या 7-8 वर्षापासून करत आलो आहे. परंतु एक गोष्ट मात्र प्रकर्षाने आम्हाला जाणवते की इथून मागच्या काळामध्ये तालुक्याच्या कुठल्याही निवडणुकांमध्ये आम्ही आजपर्यंत आमच्या पक्षश्रेष्ठींकडं कधीही कुठल्या निवडणुकीच्या तिकिटासाठी आग्रह धरलेला नव्हता आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही तिकिटासाठी आग्रही नसणार आहोत. पक्ष त्या ठिकाणी सर्वे करेल, कार्यकर्त्यांची मतं घेईल आणि ह्या सगळ्यांमधून जर आमच्या बाजूनं कौल आला तर आणि तरच आमची निवडणूक लढवण्याची भूमिका आहे. कारण आमचं नेतृत्व, आमचे पक्षश्रेष्ठी आदरणीय दिलीप अण्णा यांच्यावरती आमचा विश्वास आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही पक्षाचं तिकीट मिळो अगर न मिळो, आम्ही कायमच अण्णांसोबत राहणार आहोत, ही आमची भूमिका.